नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 16 ऑगस्ट भागामध्ये निकी आणि पुनीत चांगलेच कहर करतात. दारूचे ग्लास येतात, ते नीरजला बोलतात एकदम प्यायची. नीरज म्हणतो प्लीज नको, पण निकी मात्र त्याला खूप आग्रह करते. नीरज म्हणतो निकी तू ऐकणार नाही आहेस ना, बरं ठीक आहे. निकी म्हणते निशी बघितलं ना नीरज माझं किती ऐकतो. नीरज निशीला देत म्हणतो हे तुझे आवडते व्हेज कबाब. आता दुसरे ग्लास येतात. पुनीत आणि निकी पुन्हा आग्रह करतात. आता मात्र निशीला खूप कसं तरी वाटतं. निकी म्हणते ए वन मोर. वेटरला म्हणते प्लीज वन मोर. आता नीरज बघतो निशी ज्यूसही पित नाही आणि काही खात पण नाही. तो म्हणतो निकी पायनॅपल ज्यूस आहे, तू का पित नाही आहे? ती म्हणती सर मला अननसाचा ज्यूस नको आहे. ते तिघं पण आश्चर्याने बघतात. नीरज म्हणतो अगं हा तुझा फेवरेट ज्यूस आहे, तुला हे प्यायचं नसेल तर आपण बाहेर का आलो आहे? निकी बोलते मला आवडतो आहे पण आता नको. तो म्हणतो पण का? ती मनात म्हणते सर तुम्हाला कसं सांगू, दिवस गेलेल्या बाईने अननस खायचं नसतं, मी असं गावी खूप जणांकडून ऐकलं आहे, त्यामुळे मी हा ज्यूस नाही पिऊ शकत. नीरज म्हणतो अगं बोल ना. ती म्हणते सर मला नाही प्यायचा हा ज्यूस. तो म्हणतो ठीक आहे मग हे ट्राय कर, तुला आवडेल. तो तिला भरवायला लागतो पण ती म्हणते नको नको मी नाही खाऊ शकत हे. निकी म्हणते स्टॉप it यार निशी, काय लावलंस केव्हापासून, हे नको ते नको, तुला एन्जॉय करायचं नव्हतं तर तू का आलीस? निशी नीरजकडे बघते. नीरज म्हणतो आम्ही मागापासनं तुला एवढ्या गोष्टी प्रेमाने ऑफर करतो पण तुला काहीच खायचं नाही आहे, मग असं वाटतं आम्ही तुला फोर्स करून इकडे आणलं आहे. आम्हाला बघ ना आम्ही कसं एन्जॉय करतो आहे आणि तू अशी पुतळ्यासारखी बसली, तुलाच यायचं होतं ना बाहेर, not fair निशी. आणि दारू प्यायला लागतो. निशी मनात म्हणते मला यायचं होतं म्हणून आपण बाहेर आलो, पण तुम्हाला जे वाटतंय ना तेच करताय सर तुम्ही. मला सांगायचं आहे सर तुम्हाला काहीतरी. ती पोटाला हात लावून म्हणते सर. नीरज म्हणतो काय सर सर लावलंय तू, तुला ड्रिंक्स प्यायचं नाही ठीक आहे, कुणी आग्रह करणार नाही, पण मी एवढे छान खायला ऑफर केलं ते पण तू खात नाही आहे. हा पायनॅपल ज्यूस तुझा आवडता आहे ना, मग का पित नाही आहे? ती ती नको आहे सर मला आत्ता. तो म्हणतो अगं का नको आहे हे कारण तरी सांग. निशी त्याला न बोलता फक्त मनात बोलत राहते. तो म्हणतो अगं काहीच सांगत नाही, गप्प का? ती म्हणती सर मला घरी जायचं आहे. तो म्हणतो का, कशाला? ती म्हणती सर मला कसं तरी वाटतंय. तो म्हणतो अगं तुला कसं तरी वाटतं म्हणून बाकीच्यांचं सेलिब्रेशन आपण स्पॉईल करायचं का? अगं जस्ट आलो ना, अजून जेवण करायचं आहे. निकी म्हणते नीरज नको आहे आम्हाला जेवायला.
आपण जाऊया घरी, आता मूड गेलाय माझा. नीरज म्हणतो, बघितलं? ती म्हणते, सर मला काहीतरी सांगायचं आहे. निकी म्हणते, काय सर सर लावलंय, तुझा नवरा येतो, प्रोफेसर नाही. निदान लग्नानंतर तरी त्याला नावाने हाक मार. आता निकीच गोंधळ घालून म्हणते, नीरज सगळे बघतायत तुला. पुनीत म्हणतो, ठीक आहे भाभीजी, तुम्हाला घरी जायचं ना, मी सोडवतो. तो तिचा हात पकडत म्हणतो, चला चला. पण त्या निमित्ताने तो पोटाला हात लावतो. आता निशी जोरात त्याला ढकलते. तो खुर्चीवर पडतो. नीरज ओरडतो, निशी काय चाललंय काय तुझं? तू त्याला धक्का का मारला? तो तुझ्याकडून बोलत होता ना? ती म्हणती, सर माझं ऐकून तर घ्या, मला काय म्हणायचं. तो म्हणतो, नाही नाही, बस बस. आता मात्र नीरज खूप बोलायला लागतो. निकी हसत मस्त दारू पित असते. निशी तिच्याकडे बघते तर निकी खुन्नसपणे तिला स्माईल देते. नीरज बोलतो, नांदिवलीला येऊन मी तुझ्यासाठी एवढं ॲडजस्ट करत होतो ना, तर तू मुंबईत येऊन माझ्यासाठी ॲडजस्ट करू शकत नाही? निकी म्हणते, अरे हिला काय ॲडजस्ट करायला लावतो, कुठल्या गोष्टीचा फोर्स पण केला नाही. आता ती बरंच काय बोलून म्हणते, एवढ्या वर्षाच्या मैत्रीत तू माझ्यासाठी एवढं केलं नाहीस. तो म्हणतो, सोड ना निकी, आता मला ह्या गोष्टीची सवय करून घ्यायला पाहिजे. तो निघून जातो. आता निशी पर्स घेते आणि मागे पळते. पण निकीला मात्र खूप आनंद होतो, ती हसायला लागते. घरी गेल्यानंतर निशी म्हणते, सर मला काहीतरी सांगायचं, ते का आले मध्ये? पण नीरज मात्र ह्या शब्दावरून खूप गोंधळ घालतो आणि म्हणतो, मी डील क्रॅक केली त्याची पहिली पार्टी, तो एवढा गोंधळ घातला मी कधीच नाही विसरू शकत. आता नीरज खूप गोंधळ घालतो आणि निघून जातो. निशी पोटाला हात लावत म्हणते, घाबरू नको बाळा, मी सकाळी त्यांना बातमी सांगितली ना, ते सगळं विसरून जातील. आता निशीला झोप लागते. तेवढ्यात गाडीचा आवाज येतो. ती बाहेर जाऊन बघते तर नीरज अजून पिऊन आलेला असतो. ती म्हणते, सर चला आपल्या रूममध्ये. तो म्हणतो, अजिबात नाही, तुला बघवलं नाही ना माझं सक्सेस? त्या बिचाऱ्या निकीने माझ्यासाठी एवढं प्लॅन केलं होतं, तू त्या सगळ्याची माती केलीस. हे मेघना चोरून बघत असते. तिला खूप आनंद वाटतो. पण निशी त्याला बेडरूममध्ये घेऊन जाते. तो बरळत असतो, निकीबद्दल तू काही बोलली ना मी ऐकून घेणार नाही. आता निशी मोबाईल बघते आणि शॉक होऊन जाते. आता मागे धडकत म्हणते, म्हणजे सर इथून रागावून गेल्यानंतर निकिताकडे काय चुकलं आहे माझं? मी अवस्थेमध्ये सर जे म्हणत होते ते करायला हवं होतं का? मुंबईला आले म्हणून आई आणि दादांचे संस्कार, आणि रडायला लागते. कांता आता सावर्डेकर डॉक्टरांकडे येतो. हात जोडत म्हणतो, नमस्कार डॉक्टर. डॉक्टर काय ओळखत नाही, स्माईल करत म्हणतात, या या या, बसा बसा. कांता हसत बसतो. डॉक्टर म्हणतात, बोला काय झालं, सर्दी खोकला ताप की अजून काही? कांता म्हणतो, मला काही झालेलं नाही आहे डॉक्टर, मी तुम्हाला एवढंच विचारायला आलो की इथे तुमच्याकडं चारू परब नावाची मुलगी आली होती का काही दिवसांपूर्वी? आता डॉक्टरांच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. कांता म्हणतो, आली होती का? डॉक्टर घाबरून म्हणतात, आली असेल कदाचित, कांता म्हणतो, कदाचित आली असेल. डॉक्टर हादरून म्हणतो, मला नाही माहिती. कांता म्हणतो, माहीत नाही? डॉक्टर म्हणतात, अहो माझ्याकडे दिवसातून 25 पेशंट येतात, मी कोणाकोणा लक्षात ठेवू ना? कांता म्हणतो, नाही म्हणजे बिन लग्नाची आई होणारे पेशंट असे कितीशे येतात तुमच्याकडे, त्यावरून तुमच्या लक्षात येत असेल ना? नाही म्हणजे तुम्ही त्या मुलीला गरोदर असल्याचा रिपोर्ट दिला. डॉक्टर म्हणतात, तुम्ही कोण आहात? कांता रडत म्हणतो, मी त्या मुलीचा बाबा आहे. डॉक्टर, मला माहीत करून घ्यायचं हो, माझ्या मुलीला खरोखर दिवस गेलेत का हो? नाही म्हणजे किती महिन्याची गरोदर आहे ती? आता मात्र डॉक्टरचे चांगलेच होश उडतात आणि त्याला काय बोलावं हेच कळत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.